रसिक मित्र हो, ज्येष्ठ भाषातज्ज्ञ आणि व्याकरणतज्ज्ञ यास्मिन शेख यांनी वयाची शंभरी पूर्ण केली. एकवीस जून हा आदरणीय शेखबाईंचा जन्मदिवस. त्यांना निरामय दीर्घायुष्य लाभो ही शुभेच्छा. शंभरी पूर्ण केलेल्या या बाई पूर्णपणे स्वावलंबी आहेत. त्यांची कामं करण्याची उमेद आणि जगण्यातला उत्साह अजूनही टिकून आहे. हे मला प्रत्यक्ष अनुभवता आलं याचा आनंद वाटतो. गेल्या वर्षी बाईंना भेटण्याचा भाग्ययोग आला. त्यानंतरसुद्धा दोन तीन वेळा त्यांच्याशी निवांत गप्पा मारल्या. त्या आठवणींवर मी एक लेख लिहिला. तो लेख आदरणीय भानू काळे आणि माननीय दिलीप फलटणकर यांनी संपादित केलेल्या यास्मिन शेख मूर्तिमंत मराठी प्रेम या पुस्तकात प्रसिद्ध झाला. आज बाईंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तो लेख इथं शेअर करते. मित्र हो, ही प्रस्तावना या लेखाच्या लेखिका दीपाली दातार यांनी केलेली आहे. ऐकूया हा लेख. अभिवाचन करतोय मी दत्ता सरदेशमुख. ताजी प्रसन्न गुलाबाची कळी. एकीकडे धर्म, जातपात यासारख्या अस्मिता अधिक टोकदार, कट्टर होत आहेत, तर दुसरीकडे जागतिकीकरणाच्या रेट्यात आणि आर्थिकदृष्ट्या अधिकाधिक श्रीमंत होण्याच्या नादात बहुतांश समाजाचं मातृभाषेकडे दुर्लक्ष होत आहे. मराठीच्या बाबतीत बोलायचं झालं तर शुद्ध मराठी ऐकायला, वाचायला मिळणं दुर्मिळ होत आहे. अव्वल दर्जासाठी, सत्तेसाठी जगभरात सतत पाहायला मिळणारे संघर्ष, विशेषतः इस्रायल पॅलेस्टाईन, इस्रायल इराण यांच्यात सुरू असलेलं युद्ध, ज्यू आणि इस्लाम धर्मियांचं परस्परांमधलं अनेक काळांपासून असलेलं वैर, या सगळ्या पार्श्वभूमीवर जेव्हा मला नव्याण्णव वर्षाच्या यास्मिन शेख यांना भेटायची संधी मिळाली तेव्हा फार आनंद झाला. अर्थात लेखक मित्र श्रीयुत दिलीप फलटणकर यांच्यामुळंच तो योग जुळून आला, म्हणून त्यांच्याविषयी मनात कृतज्ञता आहे. यास्मिन शेख यांच्याविषयी वाचलं, ऐकलं तेव्हापासून मनात कुतूहल होतं की माहेरच्या ज्यू जेरुशा रुबेन, सासरकडून मुसलमान यास्मिन शेख आणि मातृभाषा मराठी असं सांगणाऱ्या या व्यक्तीचा धर्माकडं, भाषेकडं बघण्याचा दृष्टिकोन नेमका काय आहे?
त्यांनी आपली अस्मिता कशात पाहिली, त्यांच्याशी झालेल्या भेटीत या विषयावर सविस्तर बोलले. तेव्हा माझ्या लक्षात आलं की शेखबाई खरोखरच जात पात धर्म यांच्या पलीकडे जाऊन आपलं जीवन जगलेले आहेत. त्यांच्या वडिलांना ते ज्यू धर्माचे असल्यामुळं घर मिळवताना त्रास व्हायचा. गावापासून दूर जागा मिळायची. आपल्या उत्तर आयुष्यात बाईंना स्वतःलाही पुण्यात घर शोधताना त्यांच्या शेख आडनावाचा त्रास झालाच. विद्यार्थ्यांनासुद्धा शेखबाई काय मराठी शिकवणार असा प्रश्न सुरुवातीला पडायचा, पण त्या शिकवायला लागल्या की मुलांचा भ्रम दूर व्हायचा आणि त्यांना बाईंविषयी आदर वाटू लागायचा. शाळा कॉलेजमध्ये शिकताना, प्राध्यापक म्हणून नोकरी करत असताना शिक्षक, मित्रमंडळींचा आणि विद्यार्थ्यांचा स्नेह त्यांना मिळाला. दुजाभाव नाहीच, उलट त्यांच्या भाषाशास्त्र आणि व्याकरणविषयक कामाची, मतांची खूपच दखल घेतली गेली. मोठमोठ्या मराठी साहित्यिकांकडून त्यांना आदर मिळाला. अंतर्नादसारख्या प्रतिष्ठित मासिकात व्याकरण सल्लागार म्हणून त्यांना मान मिळाला. प्रसिद्धीही खूप मिळाली. या सगळ्याचा आनंद, समाधान त्यांच्या चेहऱ्यावर मला जाणवलं. काही मोजके अनुभव मनाला त्रास देणारे असले, त्यामुळं मन दुखावलं गेलं असलं तरी कोणतीही कटुता, द्वेष, राग, आकस बाईंच्या मनात नाही. बाईंचं मन म्हणजे काटे नसलेलं गुलाबाचं फूलच जणू. व्यक्तिगत पातळीवर अनुभवायला मिळालेला स्नेह सार्वजनिक पातळीवर सुद्धा जाणवायला हवा एवढंच त्यांना वाटतं. लहानपणी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात प्रवेश नाकारला गेला, तरी मुंबईतल्या शिवई इथल्या एस I E S कॉलेजमध्ये शिकवत असताना मुलांना सहलीला पंढरपूरला घेऊन गेल्यावर विठ्ठलाचं दर्शन झालं, याचा आनंदही त्या तितक्याच सुहृदयतेने व्यक्त करतात. पंढरपूरच्या मंदिरात गेल्यावर विठ्ठलाच्या पायावर त्या श्रद्धेने डोकं ठेवतात आणि नास्तिक बुद्धिवादी हिंदूंना सांगतात की तुमची ज्ञानदेव, तुकोबा, नामदेव यांच्यावर श्रद्धा आहे ना, मग त्यांची श्रद्धा असलेल्या विठ्ठलावर का नाही? विठ्ठल हा आपला सांस्कृतिक वारसा, महाराष्ट्राचं दैवत आहे. आपण त्याच्या चरणावर माथा टेकायला हवा असं मला वाटतं. मला माझ्या घरी आणि सहवासात येणाऱ्या कुणाचीही जात धर्म ठाऊक नाही. मानवता हा एकच धर्म मी जाणते. मेल्यावर माझं दहन करावं असं मी मृत्यूपत्रात लिहून ठेवलं आहे. त्यामागं विज्ञाननिष्ठ भूमिका आहे. ज्यू असूनसुद्धा महाराष्ट्रात वाढल्यामुळं लहानपणापासून ज्यू धर्माशी माझा फारसा संबंध आलाच नाही. आजूबाजूला ज्यू कुटुंब नव्हती, सिनेगॉगही नव्हतं आणि लग्नानंतर मिळालेलं शेख कुटुंबीय अतिशय आधुनिक सुशिक्षित असल्यामुळं इस्लाम धर्मातला कट्टरपणाही अनुभवावा लागला नाही. बुरखा वगैरे घालण्याचा प्रश्नही आला नाही. जगभरात ज्यूंचा फक्त भारतातच छळ झाला नाही आणि म्हणूनच भारताविषयी, भारतीयांविषयी, महाराष्ट्राविषयी अतिशय प्रेम आणि आदर नेहमीच माझ्या मनात आहे.
शेखबाई आणि त्यांचे हे विचार मला मिट्ट काळोखात उजेड देणाऱ्या इवल्याशा पणतीसारखे आश्वासक वाटले. बाईंशी मराठीत बोलताना त्या मराठीला गाईच्या शुद्ध तुपाचा गोडवा आणि खमंगपणा आहे असं वाटलं मला. शाळा कॉलेजात असताना प्राध्यापक माटे सरांकडून शाबासकी घेणाऱ्या शेखबाई ललित साहित्यात न रमता भाषाशास्त्र आणि व्याकरणाकडे वळल्या. बी ए मराठी करत असताना भाषाशास्त्र आणि व्याकरण हे विषय नव्यानंच अगदी पहिल्यांदा अभ्यासक्रमात आले होते. प्राध्यापक माटे यांचं प्रोत्साहन आणि मार्गदर्शन यामुळे त्याची गोडी लागली असं त्या सांगतात. शेखबाईंना मी प्रामाणिकपणे सांगितलं की माझं मराठी भाषेवर प्रेम आहे, पण व्याकरण कठीण जातं. शाळेत असताना आणि पुढं शास्त्रशाखेकडं आल्यावर संपर्कच तुटला. तरीही संस्कृतच्या बाईंमुळं लेखनाच्या उच्चाराकडं, शुद्धाशुद्धतेकडं माझं थोडंफार लक्ष वळलं. पण संस्कृतचे सगळेच नियम मराठीला लागू होत नाहीत. त्यामुळं संस्कृत भाषेप्रमाणे विचार केला की अनेकदा माझा गोंधळ होतो. जसे की संस्कृतमध्ये मधु म्हणजे मध हा शब्द नपुसकलिंगी आहे, तर मराठीत मध हा शब्द पुल्लिंगी. ऱ्हस्व दीर्घ शब्द उच्चारानुसार लिहिताना किंवा लेखनाप्रमाणे बोलताना अनेकदा फसगत होते. अक्षरधांचा संस्कृत आणि मराठी उच्चार वेगवेगळा करावा लागतो ना, अगदी आत्ताच लक्षात आलं ते माझ्या. माझ्या या बोलण्यावर बाई म्हणाल्या, मराठीत अनेकदा आपण उच्चार करतो तसं लिहितोच असं नाही. बाहेर खूप ऊन आहे असं म्हणताना ऊनचा उच्चार ऱ्हस्व करतो, पण लिहिताना तो शब्द दीर्घ आहे. मराठी पुष्कळशी संस्कृतोद्भव आहे, तरीही प्रत्येक भाषा तशी स्वतंत्र असते. त्या भाषेचं, अगदी तिच्या पोटभाषेचं व्याकरणसुद्धा वेगवेगळं असतं. भाषाशास्त्र कळलं की त्या भाषेचं व्याकरण नीट समजतं. या विषयावर सविस्तर बोलत असताना बाईंनी अनेक उदाहरणं दिलीच, पण भाषेतल्या कितीतरी गमतीजमतीही सांगितल्या. इंग्लिश आणि ज्यू लोकांची नावं सारखीच असतात, पण स्पेलिंग करताना फरक असतो. आम्ही ज्यू लोक आकारांत शब्दाचं स्पेलिंग करताना शेवटी एच लावतो. दिना या शब्दाचं स्पेलिंग इंग्लिश लोक D I N A Dina असं करतात, तर ज्यू लोक D I N A H असं करतात, पण उच्चार दिना करायचा हे माहीत नसल्यामुळं अनेक जण त्याचा उच्चार दिना हा करतात आणि दिना हा असंच लिहितात. तेव्हा गंमत वाटते. आणि त्याचवेळी माझं नाव जेरुशा इंग्लिशमध्ये नाही यांना बरंही वाटतं. मी कविता करते आणि कवितेची मला आवड आहे असं कळल्यावर बाई म्हणाल्या, कवींना व्याकरणाचे कठोर नियम लागू पडत नाहीत. कवितेला आणि कवींना स्वातंत्र्य आहे. म्हणजे बघ, केशवसुतांची तुतारी कविता आहे ना, त्यात भेदून टाकीन सगळी गगने अशी ओळ आहे. आता गगन या शब्दाचं अनेक वचन होत नाही, पण कवितेत मला ते खटकत नाही. कवीचा तो अधिकार आहे. लय, मात्रा किंवा काही नवनिर्मिती करताना त्याला हवं तसं वळण तो देऊ शकतो. बाईंकडून हे ऐकताना मला अगदी दिलासाच मिळाला. शेखबाईंचं मुद्रित शोधन फार अचूक आहे. त्यांच्या नजरेतून लेखनातल्या चुका निसटत नाहीत याविषयी वाचलं होतंच. वदी कुलकर्णी, कल्याण काळे यासारख्या साहित्यिकांनी अंतर्नादचे अंक वाचून म्हटलं होतं की बाईंनी तपासलंय तरीही अंक हातात आला की आम्ही लेखात कुठं चूक दिसते का ते शोधत असतो, पण एकही चूक कधी आढळली नाही. बाईसुद्धा आत्मविश्वासानं सांगतात की माझ्या डोळ्याखालून एकही चूक निसटत नाही, चटकन नजरेला पडते. लताबाईंच्या बाबतीत आपल्याला ऐकायला मिळतं की त्या कधीही बेसूर झाल्या नाहीत. शेखबाईंच्या लेखनाविषयी, मुद्रित शोधनाविषयी ऐकताना मला त्याचीच आठवण झाली. बाई इतक्या मिश्किल आहेत की त्यांनी मला त्या लहान असताना लेखनात त्यांच्या हातून झालेली मजेशीर चूकसुद्धा निसंकोचपणे सांगितली. त्यांनी शाळेत असताना एक वाक्य लिहिलं होतं की सावकाराने शेतकऱ्याला निर्व्याज कर्ज दिलं. त्यावेळी सरांनी त्यांना जवळ बोलावून निर्व्याजमधल्या ज चे ज चे दोन्ही उच्चार आणि त्यानुसार अर्थ सांगितले होते. तसंच हेही सांगितलं की मुख्यत्वे निर्मळ मन या अर्थानं निर्व्याज हा शब्द वापरला जातो. कर्ज कोणी निर्व्याज देईल का? फार तर निर्व्याज मनानं देईल. या किस्स्यावर मी आणि शेखबाई खळखळून हसलो. भाषेला धर्म नसतो, जात नसते. मराठी भाषा महाराष्ट्रात जन्मलेल्या, इथं वास्तव्य करणाऱ्या सर्वांचीच आहे असं सांगणाऱ्या, स्वयंपाकाची आवड नसली तरीही पाकगृहात भाषासूत्रांकरता डोकावणाऱ्या, म्हणजे चकल्या करंज्या करताना पिठात घालायचं मोहन हे मुळातल्या मोवन या नपुसकलिंगी शब्दाचा अपभ्रंश आहे. त्याचा अर्थ मऊ, मृदू असा आहे. असा व्युत्पत्ती कोशातून शोध घेणाऱ्या, वयाच्या नव्याण्णव्या वर्षी व्याकरणाच्या पुस्तकाचं मुद्रित शोधन आनंदानं करणाऱ्या, व्याकरण इतकं पक्कं असताना सुद्धा भोवताली कमीत कमी तीन चार शब्दकोश ठेवून काम करणाऱ्या शेखबाई आज प्रत्यक्ष पाहायला मिळाल्या. त्यांच्याशी झालेल्या भेटीत मनसोक्त गप्पा झाल्या. वयाचं अंतर गळून पडलं. विद्वत्तेचं कोणतंही प्रदर्शन नाही का समोरच्याला कसलं दडपण देणं नाही. बाईंचं प्रगल्भ व्यक्तिमत्व, त्यांच्या स्वभावाचे विविध पदर मनाला अगदी स्पर्शून गेले. घरी निघताना बाईंचे आशीर्वाद घ्यायला नमस्कार केला तेव्हा त्या म्हणाल्या, दीर्घायुष्य हो, यशस्वी हो. मी तर आता शंभरीत प्रवेश करणार आहे.
एकवीस जून एकोणीसशे पंचवीसचा माझा जन्म. शाळेत असताना वाढदिवस होता म्हणून नवे कपडे घालून गेले होते. वेगळे कपडे पाहून संस्कृतच्या बाई म्हणाल्या, आज हिने असा वेगळा पोशाख का बरं केलाय? मैत्रिणी म्हणाल्या, आज हिचा वाढदिवस आहे. तर बाई म्हणाल्या, एकवीस जून the longest day, तू सुद्धा खूप जगशील, असा आशीर्वाद दिला त्यांनी मला. आज वाटतं त्यांचेच आशीर्वाद फळाला आलेले आहेत. आठवणीत रमलेल्या प्रसन्न चेहऱ्याच्या गुलाबाच्या कळीसारख्या ताज्या टवटवीत देखण्या शेखबाईंचा फोटोही घेतलाच निरोप घेताना. फोटो काढताना मनात आलं की या मोबाईलच्या कॅमेऱ्याला बाईंच्या झुळझुळीत गुलाबी साडीसारखं त्यांचं निखळ पारदर्शी अंतःकरण, प्रौढत्वी निरागस शैशव जपणारं त्यांचं चित्त आणि वार्धक्यात तारुण्याला मागं टाकेल असं लोभस मन टिपता येईल? ताजी प्रसन्न गुलाबाची कळी या लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखिका दीपाली दातार यांचा संपर्क क्रमांक आत्ता तरी उपलब्ध नाही. कुणाला माहीत असल्यास त्याने मला जरूर कळवावा. या लेखाच्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण मला जरूर कळवा. मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख. माझा WhatsApp number eight three two nine seven three zero one eight six.